मी सविता कोळपे, विकास कोळपे यांची पत्नी. अ, गेले दहा वर्षापासून माझे पती कारागृह पोलीस म्हणून या अ, पदावर कार्यरत आहे. अ, जी नऊ डिसेंबरला जी घटना घडली ती अत्यंत खूप गंभीर बाब आहे की याच्या पाठीमागचे कारण म्हणजे म्हणजे वारंवार मी त्यांची विचारपूस केली असता ते वारंवार मला हेच बोलत होते की अ, बदलीसाठी अर्ज जर केला तर स्वाती साठे ह्या मॅडमचं निगेटिव्ह म्हणजे त्या निगेटिव्ह फीडबॅक देऊन त्यांच्या बदलीसाठी अडथळा आणत होते. अ, त्याचबरोबर मी एक सहा महिन्यापासून त्यांच्यासोबत आहे, तर ते एनी टाईम म्हणजे ज्यावेळेस घरी येतील त्यावेळेस एनी टाईम डिप्रेशनमध्ये असायचे. अ, तर त्यांची मी विचारपूस केली असता तर त्यांच्याकडून फक्त मला एकच फीडबॅक भेटायचा की ज्या माझ्या काही रजा मंजूर आहेत दोनशे चौतीस I think अशा काहीतरी त्यांच्या रजा आहेत, तर त्या अ, रजा मंजूर होत नव्हत्या आणि म्हणजे रजा मंजूर करण्यासाठी काहीतरी पैशाची मागणी होत होती त्यांच्या अधीक्षक साहेबांकडून. तर ह्या सगळ्या गोष्टीला अ, ह्या गो- सगळ्या गोष्टीचा त्यांना संताप झालेला होता. म्हणजे फॉर एक्झाम्पल ते थोडक्यात डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि त्याचबरोबर अं, म्हणजे ही घट घटना घडायच्या अगोदर आदल्या दिवशी त्यांनी स्वाती साठे यांना फोन केला होता की बदलीबाबत. तर त्यावेळेस पण त्यांचं स्पष्ट मत होतं की अं, म्हणजे त्यांनी पण त्यावेळेस पण हाच फीडबॅक दिला होता. ह्या डिप्रेशनमध्ये त्यांनी I think ही गोष्ट त्यांना सहन नसेल झाली, त्यामुळे ते ह्या डिप्रेशनमध्ये जाऊन त्यांनी ही गोष्ट केली. त्याचबरोबर अं, मी अं, म्हणजे दोन हजार दहा प- दहा वर्षापासून ते तर आमच्या कुटुंबापासून वंचित होते. मी एक खाजगी जॉब करत होते, पण त्यांची वारंवार बदली नाही झाल्यामुळे आमच्या दोघांमध्ये वाद होत होते आणि जे वाद होत होते माझं थोडंसं हॉस्पिटलचं पण झालं होतं. जी घटना घडली होती ती आम्ही स्वाती साठे मॅडमला अं, म्हणजे पत्राद्वारे, लेखीद्वारे, व्हॉट्सअपद्वारे पण आम्ही त्यांना मेन्शन केलं होतं, पण त्यानंतर त्यांचा आम्हाला काही रिस्पॉन्स भेटला नव्हता. त्यामुळे मला अं, माझा तो मॅनेजर या पदाचा जॉब असताना जो होता त्याला मला राजीनामा देऊन मला त्यांच्याकडे शिफ्ट व्हावं लागलं. तर त्याच्यामध्ये आमचं खूप आर्थिक नुकसान झालं आणि जेणेकरून ते आमच्या घरामधले करता होते, तर म्हणजे फक्त त्यांच्या एकाच्या जॉबवर आमची पूर्ण सात लोकांची फॅमिली डिपेंड होती. तर त्यांच्या एकाच्या जॉबवर एवढं सगळं मॅनेज होणार नाही, म्हणजे ह्याही डिप्रेशनमध्ये त्यांनी जाऊन ही टोकाची भूमिका उचलली असावी. तर माझी एकच विनंती आहे सगळ्यांना की बाबा जो त्यांची रजा होती पूर्ण एक चौसष्ट दिवसाची रजा होती, एक एकाहत्तर दिवसाची रजा होती, तर त्यांनी ही प्रकरण घडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी सगळे पैसे हॉस्पिटलमधून आणून दिले. तर म्हणजे त्यांनी याच्या पाठीमागं काय विचार केला होता की बाबा जर हा माणूस म्हणजे आज आम्हाला पैशाचं महत्व नाहीये, जर याच्या पाठीमागं जर आमचा माणूस गमावला असता तर आमच्या हाती काय सापडलं असतं. तर आमची एकच विनंती की बाबा आम्हाला ह्याच्यातून न्याय मिळावा. जे वरिष्ठ अधिकारी मी जे सांगितले स्वाती साठे, योगेश देसाई, मिंड साहेब, तर यांची चौकशी व्हावी अशी आमची विनंती आहे.
वरिष्ठांकडे काय तुम्ही वर आय जी महासंचालक यांच्याकडे काय तक्रार केलीत का किंवा काय?
अ, अजून तर सर काही ना नाही केलेलं.
सुपेकर साहेब ज्यावेळेस आम्हाला हॉस्पिटलमध्ये भेटायला आले होते त्यावेळेस त्यांच्यासोबत आम्ही आमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते त्यांच्यासोबत आम्ही समोर मांडले आहे.
सुपेकर साहेब आले होते हॉस्पिटलला.
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की याबाबत आम्ही अ, कारवाई करू, योग्य तो निर्णय घेऊन जे दोषी असतील त्यांच्यावरती.
मी हा
आणि आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते नक्कीच करतील.
की त्या ते नक्कीच करतील म्हणून. आणि त्यांनी आश्वासन पण दिलं की बाबा तुमचे जेवढे प्रॉब्लेम आहेत ते मी सॉल्व्ह करतो, फक्त पेशंट ह्या परिस्थितीतून आपण पहिल्यांदा बाहेर काढूयात आणि मग आपण आहे ते निर्णय घेऊयात. तर फक्त आम्हाला न्याय मिळावा, आमच्या मिस्टरांना न्याय मिळावा.